नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. एका चौरसाची परिमिती एका आयताच्या परिमिती एवढी आहे. एवढी आहे म्हणजे चौरसाची परिमिती आणि आयताची परिमिती बरोबर आहे, ज्याची लांबी 16 मीटर आणि रुंदी 12 मीटर आहे. आता ज्याची हा शब्द कोणासाठी आहे तर या आयतासाठी आहे. ठीक आहे. आता चौरसाची परिमिती बघा, चौरसाची परिमिती 4 गुणिला बाजू आणि आयताची परिमिती 2 गुणिला लांबी अधिक रुंदी. आता आपल्याला ह्या ज्या किमती दिल्या, लांबी 16 आणि रुंदी 12 मीटर, ही कोणाची? आयताची. तर आपण किमती टाकूया बघा. आता चौरसाची परिमिती 4 गुणिला बाजू बरोबर 2 गुणाकारामध्ये लांबी आहे 16 आणि रुंदी आहे 12. 16 अधिक 12 28. ठीक आहे, म्हणजे 2 गुणिला काय होईल इकडे 28 होईल. तर इथे 4 गुणिला बाजू बरोबर 2 गुणिला 28. आपल्याला काढायचं आहे काय? काढायचं आहे आपल्याला चौरसाचे क्षेत्रफळ. मग चौरसाचे क्षेत्रफळाचे सूत्र काय आहे? बाजूचा वर्ग. म्हणजे आपल्याला बाजू माहिती पाहिजेत ना, तर बाजू इथून आपण काढू शकतो. मग आता बाजू काढण्यासाठी गुणाकारामध्ये असलेले 4 हे इकडे जाऊन भागाकारामध्ये जातील, म्हणजे 2 गुणिला 28 भागाकारामध्ये 4. आता हे 4ने 28ला भाग जातो 7चा आणि 2 गुणिला 7 म्हणजेच 14. आता ही बाजू आहे तर बाजू मीटरमध्ये असते 14 मीटर आणि बाजूचा वर्ग म्हणजे क्षेत्रफळ, तर 14चा वर्ग किती येतो? 196. ठीक आहे. आणि क्षेत्रफळ म्हणजेच चौरस मीटर किंवा मीटर वर्ग. बघूया पुढील गणित. एका चौरसाचे क्षेत्रफळ एका आयता एवढे आहे ज्याची लांबी 27 मीटर आणि रुंदी 12 मीटर आहे, तर चौरसाची परिमिती काढायची. आता ही लांबी आणि रुंदी ही कोणाची आहे? या आयताची, जो दुसरा शब्द असतो त्याची असते. ठीक आहे. चौरसाचे क्षेत्रफळ बाजूचा वर्ग आणि आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिला रुंदी. आपल्याला किमती दिल्या, आपण किमती टाकून घेऊया. तर आपल्याला मिळेल बाजूचा वर्ग बरोबर लांबी आहे 27 आणि रुंदी आहे 12. मग आपल्याला जर बाजू काढायची असेल तर या दोघांनाही वर्गमुळात टाका. दोन्ही बाजूने आपण वर्गमूळ टाकला. आता डाव्या बाजूला वर्गमूळ आणि वर्ग हे कॅन्सल होते, तर इथे आपल्याला लिहिता येते बाजू, पण उजव्या बाजूला इथे वर्ग नसल्यामुळे हे कॅन्सल होणार नाही. मग 27 गुणिला 12, व्हिडिओ पॉज करून गुणाकार करा, गुणाकार येतो 324. आणि आपल्याला माहिती आहे 324 हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे तर 18चा, म्हणजे 324चा वर्गमूळ किती येतो? 18 मीटर. आणि आपल्याला काढायची आहे चौरसाची परिमिती. मग चौरसाची परिमिती म्हणजे 4 गुणिला बाजू, 4 गुणिला बाजू आणि बाजू आहे आपल्याला 18, म्हणजे 4 गुणिले 18 किती? 72. तर परिमिती येते 72 मीटर. धन्यवाद.